नमस्कार श्रोते हो, सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, बऱ्याचदा आपण जिथे राहतो, ज्या सोसायटीमध्ये राहतो तिथे बऱ्याच छोट्या मोठ्या अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं. पण आपण सर्वांनी मिळून एकमेकांच्या अडचणी समजून घेतल्या तर त्या सामंजस्याने सुटू शकतात. अशीच एक कथा मी आज आपल्यासमोर सादर करत आहे. कथेचं नाव आहे आपला तो बाळ्या दुसऱ्याचे ते कार्टे, भाग एक. काय एक एक प्रकारची माणसं असतात, काय केले पाहिजे काय नाही कोणाला समजतच नाही. प्रशांत तनतन करतच घरात आला. काय झालं? ऑफिसमध्ये बॉस काही बोलला का तुला? जागृतीने म्हणजेच प्रशांतच्या बायकोने चिडवीच्या दृष्टीने तिला विचारले. हो, इथे मी वैतागलोय आणि तुला चेष्टा सुचतीये. वाटलं होतं मोठी सोसायटी आहे, सगळं कसं व्यवस्थित असेल, पण छे, कसलं काय? प्रशांतला मध्येच थांबवत जागृतीने विचारलं, आता सोसायटीत काय झाले? अगं ती लहान मुलं किती खेळतात पार्किंगमध्ये, नुसतं गाड्यांच्या मधून पळत असतात. आज अगदी अचानक एक छोटा मुलगा गाडीसमोर आला माझ्या. पटकन ब्रेक लावला. बाप रे, काय घाबरलो मी. थोडा तरी धक्का लागला असताना विचारच करवत नाही मला. हे ऐकून जागृती, काय? अरे बाबा, हळूच येत जा रे जरा. छोटी छोटी लेकरं आहेत ती, काय बोलणार त्यांना, ते खेळणारच. अगं खेळू दे ना, खेळायला काही म्हणतच नाही मी, आणि मुलांना तर नाहीच नाही. पण त्याची आई अगदी मख्ख बसलेली होती गप्पा मारत. अरे ती काय बसायची जागा आहे का? पार्किंग आहे. येता जाता गाड्या येतात, मुलांना तर देतात सोडून, पण लक्षही ठेवत नाही. मुलांकडे लक्ष नको का द्यायला? तूच सांग आता. ते काही नाही, मी उद्या आधी सोसायटीच्या सेक्रेटरीला भेटायला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी. नमस्कार भिडे साहेब, मी इथे सी बिल्डिंगमध्ये राहतो. जरा एक प्रॉब्लेम होता, त्याविषयी जरा बोलायचे होते तुमच्याशी. प्रशांत म्हणाला. हो बोला ना. सोसायटीचे सेक्रेटरी भिडे म्हणाले. अहो इथे मुलं पार्किंगमध्ये खेळतात. काल तर एक मुलगा अचानक गाडीसमोर आला माझ्या. प्लीज तुम्ही एक नोटीस लावाल का पार्किंगमध्ये खेळू नये म्हणून? प्रशांतने भिडेंना विनंती केली. त्यावर भिडे म्हणाले, तुम्ही नवीनच आलेल्या दिसतात राहायला इथे.
हो, म्हणजे सहा महिने होतील येऊन, प्रशांत म्हणाला. म्हणूनच. त्यावर भिडेंनी उद्गार काढले. काय म्हणूनच? प्रशांतनेही उलट विचारले. अहो, दोनदा नोटीस लावून झाली आहे, पण तरीही एक दोन दिवस फरक पडतो, परत जैसे थे चालूच, भिडेंनी उत्तर दिले. अहो पण असं कसं, काहीतरी तर केले पाहिजे ना, प्रशांत कळकळीने म्हणाला. ठीक आहे, परत एकदा सांगतो नोटीस लावायला. यावेळेस प्रत्येक पार्किंगमध्ये नोटीस लावायला सांगतो, भिडेंनी प्रशांतला आश्वासन दिले. Thank you. प्रशांतने भिडेंचे आभार मानले आणि तो घरी आला. थोड्या दिवसांनंतर. जागृती, बरोबर बोलले होते भिडे, नोटीसचा काहीही उपयोग नाही, प्रशांत जागृतीला म्हणाला. जाऊ दे ना, असेही आपण दिवसभर कुठे असतो इथे, जागृती प्रशांतला म्हणाली. तुला माहितीये, अगं अक्षरशः गाड्यांच्या मधून सायकल चालवतात ही मुले, गाडीला लागलं म्हणजे? प्रशांत म्हणाला. अरे हो, तुझी तर जीव की प्राण तुझी गाडी, जागृती त्याला चिडवत म्हणाली. हो तर आहेच. बरं जाऊ दे तो विषय आता. उद्या संडे आहे, मूवी बघायला जाऊया का? खूप दिवस झाले गेलोच नाही. जागृतीने प्रशांतला गळ घातली. त्यावर ओके म्हणत प्रशांत झोप आणि जागृती झोपायला गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी. स्थळ पार्किंग. ए अरे यश, गाडीजवळ नका जाऊ, इथे सायकल चालवायची जागा आहे का? प्रशांतला असे म्हणेपर्यंत यश, सात ते आठ वर्षांचा मुलगा, सायकल घेऊन तडक गाडीच्या मधून घुसला आणि त्याच्या सायकलच्या हँडलने प्रशांतच्या कूल रेड क्रेटाला मोठी क्रॅश गेली. ते बघून प्रशांतचा चेहरा अगदी टोमॅटोसारखा लाल झाला आणि तो जोरात ओरडला, यश, अरे गाडीला लागला ना हँडल, सांगत होतो ना जाऊ नकोस म्हणून. जागृती तर क्षणभर फ्रीजच झाली. प्रशांतचं बोलणं तिथेच गप्पा मारत उभी असणाऱ्या यशच्या आईने ऐकले. क्रमशः. अरे बापरे, प्रशांतच्या गाडीला तर क्रॅश लाग आली, आता काय होईल? आणि यशच्या आईने ऐकले आहे. यशची आई माफी मागेल का प्रशांतची? काय होईल पुढे वाचूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.